सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. पावसाळ्यात gawati chaha घातलेला चहा प्यायला सगळ्यांनाच आवडतो, परंतु या गवती चहामुळे चहाची टेस्ट छान लागते हे तर आपल्याला माहित आहे, परंतु या गवती चहामध्ये काही आयुर्वेदिक गुणधर्म देखील आहेत. आयुर्वेदिक औषध म्हणून देखील gawati chaha वापरला जातो हे तुम्हाला माहित आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवती चहाचे औषधी गुणधर्म काय आहेत आणि gawati chaha कुठकुठल्या आजारांवर फायदेशीर ठरतो हे पाहणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर gawati chaha हा एक अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे शरीरातील कुठल्याही प्रकारची सूज कमी करणारा घटक आहे. गवती चहाचं तेल म्हणजे lemon grass ऑइल, गवती चहाला इंग्लिशमध्ये lemon grass असं म्हणतात. तर हे lemon grass ऑइल संधिवातावर एक औषधी म्हणून वापरलं जातं. तर लेमन ग्रासमध्ये म्हणजे या गवती चहामध्ये औषधीय गुणधर्म आहेत जे संधिवातावर काम करतात. शरीरात सांध्यांवर कुठेही असलेली सूज कमी करण्याचं महत्त्वाचं काम हा gawati chaha करत असतो. गवती चहाचा काढा जरी तुम्ही घेतला तरी तुम्हाला संधिवातात आराम मिळतो. त्यामुळे गवती चहाचा रस तुम्ही गरम करून पाण्यात जरी घेतलात तरी देखील तुम्हाला संधिवातावर त्याचा छान फायदा होतो. lemon grass ऑइल हे संधिवातावर हमखास वापरले जाणारं ऑइल किंवा तेल आहे. तर या lemon grass ऑइलचा आणखी वापर म्हणजे पदार्थांमध्ये फ्लेवर वाढवण्यासाठी वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये, मोठमोठ्या हॉटेल्समध्ये पदार्थांचं फ्लेवर्स वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये lemon grass ऑइल ऍड केलं जातं. या लेमन ग्रासमुळे पदार्थाला छान चव येते. या lemon grass किंवा <coughs> गवती चहामध्ये 70% सिट्रिल नावाचा घटक असतो आणि या सिट्रिल नावाच्या घटकामुळेच गवती चहाला एक लिंबासारखी टेस्ट येते, लिंबासारखा वास येतो आणि लिंबासारखा वास असलेल्या या गुणधर्मामुळेच gawati chaha सगळ्यांचा आवडता बनला आहे. गवती चहामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असे गुणधर्म असतात जे तुम्हाला कुठल्याही इन्फेक्शन पासून वाचवतात आणि जरी कुठलं इन्फेक्शन झालं तरी त्यावरचा उपाय म्हणून gawati chaha काम करतो. त्यामुळे gawati chaha एक प्रकारचा आपल्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करत असतो. शरीराला डिटॉक्सिफाय करण्याचं एक महत्त्वाचं काम gawati chaha करत असतो. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी गवती चहाचा उपयोग होत असतो. गवती चहामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न, फोलेट यासारखे मिनरल्स मोठ्या प्रमाणात आढळतात, ज्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. याशिवाय किडनी स्टोनचा ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी देखील gawati chaha फायदेशीर आहे, कारण या gawati chaha एक प्रकारचा डायुरेटिक मानला जातो. म्हणजे जर आपण gawati chaha घेत असू तर आपल्याला वारंवार लघवीला जायला लागतं आणि वारंवार बाथरूमला गेल्यामुळे आपल्या शरीरातील जी काही इम्प्युरिटी आहे, जी काही घाण आहे ती लघवी वाटे बाहेर निघून जाते. आणि किडनी स्टोनचा ज्यांना त्रास आहे त्यांनी वारंवार लघवीला गेल्यामुळे तो स्टोन जो आहे तो पडून जाण्यास देखील मदत होते. त्यामुळे किडनी स्टोन मध्ये देखील गवती चहाचा छान उपयोग होतो. तसेच आपले पाचन तंत्र किंवा पाचन क्षमता सुधारण्यासाठी गवती चहाचा छान वापर होतो. डायजेस्टिव्ह कपॅसिटी याच्यामुळे वाढते, मेटाबॉलिझम आपलं वाढण्यासाठी गवती चहाचा उपयोग होतो आणि त्यामुळेच वेट लॉस मध्ये म्हणजे वजन कमी करण्यासाठी, शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यासाठी देखील गवती चहाचा वापर केला जातो. त्यामुळे गवती चहामुळे चहाची, कॉफीची टेस्ट तर वाढतेच, यासोबत आरोग्यदृष्ट्या देखील gawati chaha फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे गवती चहाचा वापर तुम्ही तुमच्या चहामध्ये, कॉफीमध्ये आवर्जून करा. जरी तुम्ही साखरेचा चहा घेत नसाल तर बिन साखरेचा चहा जरी केला तरी त्यामध्ये देखील gawati chaha टाका. ब्लॅक कॉफी घेत असाल तर ब्लॅक कॉफीमध्ये देखील तुम्ही gawati chaha टाकू शकता. तुम्ही चिकनची भाजी बनवणार असाल तर त्यामध्ये देखील gawati chaha वाटून टाका. तुमच्या वाटणामध्ये, मसाल्यामध्ये gawati chaha ऍड करा. तुमची भाजीची टेस्ट, फ्लेवर एकदम चेंज होऊन जाईल आणि छान असा गवती चहाचा फ्लेवर भाजीला येईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती मी माझ्या चॅनलवर दररोज देत असते. नवनवीन माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.